हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. रामनवमी होती, मध्ये ब्लॉग नव्हते येत, त्याच्यामुळे हा माझा रामनवमीचा ब्लॉग टाकायचा विसरलेला, राहून गेलेला. तर रामनवमी होती तेव्हा आमच्या इथे अहमदाबादमध्ये ना मिनी अयोध्या धाम म्हणजे सेम अयोध्या धामगत इथं बनवलेलं होतं. पुन्हा ते श्रीरामचा दगड होता, ते पाण्यामध्ये पोहतो ते होता. तर गर्दी पण खूप होती त्या दिवशी. तर चला दर्शन करायला. इथे गर्दी बघा किती झाली होती, का तर ते बरोबर मंदिरच्या बाहेर हे होतं ना, त्याच्यामुळं. आणि सब्जीवाले पण तिथेच बसलेले होते. हे बघा, रामनवमीमुळे खूपच गर्दी होती. सगळे दर्शन करून निघून आले होते, पण आम्ही बरोबर आत पोचलो आणि आरती चालू झाली होती, त्यामुळे आरती करूनच आम्ही बाहेर निघालो होतो. आणि अहमदाबादला खूपच गरमी असल्यामुळे एवढे AC on होती तरी पण एवढे सगळे गरमीने हे झाले होते ना की बस. हे बघा, अयोध्या धाम श्रीरामजी मंदिर असं लिहिलेलं होतं हे गुजरातीमध्ये. आता इथं आलं की व्हिडिओ एडिट करताना हे सगळं बॅकचा आवाज येतो, का तर रोडवरती हायवेवरतीच घर असल्यामुळे खूप हे होतं. हे बघा, हे दर्शन करून सगळे बाहेर निघाले होते. हे बाजूला राहणारे कसलं भारी ना, <laughs> दररोज दर्शन करायला भेटेल असं होतं. हे मिस्टर माझे. आणि इतकं सुंदर हे सजवलेलं होतं ना, आतमध्ये जातानाच हनुमानजींचं आणि गणपती बाप्पाचं हे होतं, मूर्ती होती एंटर करतानाच. हे बघा, गणपती बाप्पा किती भारी आहेत आणि कसं त्यांना सजवलं आहे <laughs> धोती वगैरे, आणि पुन्हा हे हनुमानजींना पण धोती वगैरे घातलेलं मस्तच होतं. आणि हा जय श्रीराम लिहिलेला दगड होता, ते पाण्यामध्ये हे करत होते, ते सगळे हात लावत होते त्याला. हे बघा, <laughs> पाणी पण एवढं घाण झालं होतं ना, सगळे हात लावून लावून. पुन्हा ते स्वच्छ करत असतील, पण सगळेच हात घालत होते. त्याचं काय मतलबच नाही, काय गरजच नव्हती ह्याचा हात असा घालायचा. प्रत्येकजण त्या त्या दगडाला हे करत होतं, हैराण करत होतं. <laughs> आणि गर्दी बघा किती होती, आरतीचा टाईम होता ना बरोबर, त्याच्यामुळे गर्दी पण एवढी वाढली होती ना की बस. आणि एवढं सुंदर वाटत होतं ना इथे. आरती झाली होती, नंतर सगळे दर्शन घ्यायला आले होते बघा, पुढे पुढे जात होते. आणि आता आम्ही इथे कराडमध्ये आलो आहे आता महाराष्ट्रामध्ये, सातारा साईडला. तर तिथलं सर्व शूट दाखवेन मी.
अयोध्याला पण एवढी गर्दी असेल ना की भरपूर गर्दी असेल त्या दिवशी रामनवमीची. आणि हे जेवढे वरती फोटो वगैरे होते ना त्यांची पण हे आरती करत होते बघा. खूपच छान होतं हे. इथे बघा हे असं पाळण्यामध्ये हे केलेलं, हे रामलक्ष्मण सीताची मूर्ती होती बरोबर मध्ये होते आणि दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण वगैरे अशा मूर्त्या होत्या. इथे हे छोटे हे ठेवलेलं दर्शन करायसाठी. आणि कराडमध्ये आलो आहे ना आम्ही आता, त्याच्यामुळे सर्व आता कराडचंच आता बघायला भेटेल तुम्हाला. इथे आरतीचं सर्व ठेवलेलं होतं. इतकं मस्त हे सगळं असे आरत्या लावलेल्या होत्या ना इथे, पणत्या मस्तच होतं हे. आणि गर्दी बघा किती होते. नंतर इथे हे जे महादेवाची पिंड होती त्यांना पण असं धोतर वगैरे घालून किती सुंदर केलं होतं बघा, मस्तच होतं हे. <laughs> इथे सर्व गुजराती बघा, गुजराती साडीमध्येच तुम्हाला सगळे दिसणार. अमुक अमुकच आपली महाराष्ट्रीयन टाईप असे साडी हे करतात. नंतर तिथून आम्ही दर्शन करून निघालो होतो. कसं वाटलं नक्की सांगा. बाय.